Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
लोणार तालुक्यातील वेणी गावात स्मशानभूमीत अतिक्रमण केल्याचा आरोप करून गावकऱ्यांनी बुधवारी जिल्हाधिकारी किरण पाटील यांना न्यायासाठी साकडे घातले. हे अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हा कचेरीसमोर निदर्शने करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेमध्ये गावातील व्यक्तीने सरपंच, सचिव यांच्या संगनमताने एक गुंठा जागा आपल्या नावावर करून अतिक्रमण केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. हे अतिक्रमण काढून बनावट दस्तऐवज रद्द करण्यात यावा या मागणीसाठी वेणी गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. आंदोलनात मनीष जाधव, अजय जाधव, जीवन कटारे, रवी जाधव, रवी इंगळे, संतोष इंगळे, रवी वाघमारे, गौतम वाघमारे आदी सहभागी झाले. वेणी येथील दलित बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात अनेक धक्कादायक बाबी नमूद करण्यात आल्या आहेत. गावातील गट क्रमांक एकशे पंच्याण्णव मध्ये दलित समाजाची स्मशानभूमी आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डमध्ये अर्थात सातबारामध्ये एक हेक्टर स्मशानभूमीची नोंद आहे. मात्र श्याम जाधव यांनी या जागेवरील निळा झेंडा काढून तेथे अतिक्रमण केल्याचा गंभीर आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. सरपंच व सचिवांनी अर्थपूर्ण उद्देशातून अतिक्रमण करणाऱ्यांना प्रोत्साहन दिले आहे. यामुळे अतिक्रमणधारकांची हिंमत व दादागिरी वाढली आहे. तुम्हाला काय करायचे ते करून घ्या, मी अतिक्रमण काढणार नाही असा दम संबंधित व्यक्ती देत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण जागेची मोजणी करून सीमा तयार करून स्मशानभूमीची जागा व दलित समाजास देण्यात यावी. भविष्यात कायदा व सुव्यवस्थेचा शतप्रश्न निर्माण होणार नाही. ही कारवाई न केल्यास बेमुदत उपोषणाचा इशाराही आंदोलकांनी दिला आहे. या निवेदनावर अजय जाधव, नितीन कटारे, जीवन कटारे, रवी जाधव, रवी इंगळे, संतोष इंगळे, रवी वाघमारे, गौतम वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
लोणार तालुक्यातील वेणी या गावामध्ये गट नंबर एकशे पंच्याण्णवमध्ये काही गावातील काही समाजकंटकाने जाणून बुजून दलित मागासवर्गीयच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण मिळवलेले आहे. हे अतिक्रमण हे केलेल्या प्री प्लॅनिंगनं अतिक्रमण केलेलं आहे. याच्यामध्ये सरपंच, सचिव व तिथले ग्रामसेवक हे सुद्धा सहभागी आहे. ही स्मशानभूमी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सदर एक आठ दोन हजार पंचवीसच्या नुसार ही स्मशानभूमीसाठी राखीव सातबाऱ्यावर नोंद सुद्धा आहे. असे असतानाही सुद्धा संबंधित ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी यांनी बनावट बनावट प्री प्लॅनिंग करून ही संबंधित समाजकंटकाच्या नावावर एक गुंठा हा स्म दलित सम दलित समाजातील स्मशानभूमीतला जाणून बुजून एक गुंठा ह्या समाजकंटकाच्या नावानं करून दिलेला आहे. आणि सदर मेहकर तालुक्यातील इतरही गावामध्ये स्मशानभूमीचे असेच प्रॉब्लेम आहे. तरी तरी संपूर्ण मेहकर तालुक्यावासीच्या वतीनं संपूर्ण गावोगावामध्ये जे स्मशानभूमी दडपण्याचा जे प्रयत्न चालू आहे काही समाजकंटकाकडून, ते संपूर्ण स्मशानभूमी मोकळ्या व्हाव्या ही आमची मेहकर तालुक्याच्या वतीनं मागणी आहे.